पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाच्या वतीने रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेआठ ते सायंकाळी सहा या वेळेत अक्कलकोट रोड, गांधीनगर, मार्कंडेय शॉपिंग सेंटर येथील बोंबड्याल मंगल कार्यालय येथे पद्मशाली समाज बांधवांचे अधिवेशन आयोजित केले आहे, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे अध्यक्ष महेश कोटे आणि माजी आमदार नरसय्या आडम यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली.
संघमचं अधिवेशन सोलापुरात होणार आहे, बोंबड्याल मंगल कार्यालय येथे. तर सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून समाजातील विविध समस्यावरती मंथन करण्यासाठी या अधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे. तर सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावे.
पद्मशाली पश्चिम महाराष्ट्राचं अधिवेशन सोलापूरमध्ये अ, अक्कलकोट रोडला आमचं जे मार्कंडे शॉपिंग सेंटर आहे त्या ठिकाणी होत आहे आणि ह्याच्यासाठी सकाळी साडेआठ वाजता पहिल्यांदा आमचं झेंडावंदन होईल आणि नऊ वाजता सुशील कुमार शिंदे आणि प्रणितीताई यांच्या हस्ते उद्घाटन अधिवेशनाचं होईल. ते बोलतील आणि मग त्यांना अकलूजला जायचं असल्यामुळे पुढचं अधिवेशन आम्ही सगळेजण बाकीचं कंटिन्यू करू. हे अधिवेशन सत्र वन, एक, सत्र दोन आणि त्याच्यानंतर महिला विंगचं आणि युवक युवकांचं हे वेगवेगळं अ, त्याचे चर्चा होईल, चर्चासत्र होतील आणि त्या चर्चासत्रातून ज्या ज्या मागण्या, जे जे लोक बाहेरचे येतील त्याचा सगळा आढावा घेऊन शेवटी शासनाला हे करण्यासाठी तसे ठराव मांडले जातील आणि त्या ठरावाचा पाठपुरावा समाज करेल. महाराष्ट्रातले जास्तीत जास्त पुणा नगर, त्याच्यानंतर संगमनेर, पिंपरी चिंचवड या भागातले लोक जास्त प्रमाणात येणार आहेत. त्याशिवाय इतर जे प्रांत आहेत, आम्ही मराठवाडा, विदर्भ यांना सुद्धा इन्व्हाइट केलं, ते सुद्धा काही लोक त्याच्यामध्ये समाविष्ट होतील.
पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली महासंगमचं अधिवेशन आहे. पद्मशाली ज्ञाती संस्थेचं बोंबडाल मंगल कार्यालय अक्कलकोट रोड येथे सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आलेलं आहे आणि दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे. सकाळी सोलापूरचे माजी खासदार आणि माजी गृहमंत्री शिंदे साहेब आणि प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा होणार आहे. त्यानंतर आमच्या अखिल भारतीय महासभेचे अध्यक्ष कंदिगटला स्वामी आणि इतर अखिल भारतीय पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी माझी सर्व समाज बांधवांना विनंती राहणार आहे की येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण एकजूट दाखवण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं, अशी मी पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने सर्व समाज बांधवांना आवाहन करतो.
या पत्रकार परिषदेस पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे सरचिटणीस दयानंद मामड्याल, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, विश्वस्त मुरलीधर अरकाल, महांकाळ एल्दी, संतोष सोमा, अंबादास बिंगी, अशोक इंदापुरे, प्रथमेश कोटे आदी उपस्थित होते.